नमस्कार, चॅनलवरती आपले स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. उद्धव ठाकरे व राज ठाकरे एकत्र येणार. उद्धव ठाकरे यांनी ठेवली राज ठाकरे यांच्यासमोर एक अट. महाराष्ट्राच्या आणि मराठीच्या हितासमोर आमची भांडणं किरकोळ असून एकत्र येणं आणि एकत्र राहणं कठीण नाही, असं म्हणत मनसे नेते राज ठाकरे यांनी युतीबाबत आवाहन केल्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. भारतीय कामगार सेनेच्या सत्तावन्नव्या वार्षिक सभेत बोलताना उद्धव ठाकरे काय म्हणाले ते आपण पाहूयात. त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्यांसाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातमी वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय. पण माझी अट एक आहे की जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेला सांगत होतो की अरे महाराष्ट्रातनं गुजरात गुजरातमध्ये सगळे कारभार घेऊन जात आहेत, उद्योग घेऊन जात आहेत, तेव्हाच जर का विरोध केला असता तर आज ते सरकार तिकडे बसलं नसतं. आज तिकडे महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार आपण केंद्रात बसवलं असतं आणि राज्यात सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार बसलं असतं. त्याच वेळेला हे कामगार काळे का काळे कामगार कायदे आपण फेकून दिले असते कचऱ्याच्या टोपलीमध्ये. पण तेव्हा पाठिंबा द्यायचा, आता विरोध करायचा, मग परत तडजोड करायची, हे असं नाही. महाराष्ट्राचं हित, मग त्याच्या आड जो कोण येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला मी घरी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचं आगत स्वागत त्याच्याबरोबर पंक्तीला बसणार नाही, हे पहिले ठरवा आणि मग महाराष्ट्र हिताच्या गोष्टी करा. बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो, जी काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी, मिटून टाकली चला, पण पहिले हे ठरवा.
कामगार सेनेच्या मेळाव्यात बोलताना उद्धव ठाकरे यांनी मनसे व शिवसेना युतीबाबत एक अट ठेवली आहे. उद्धव ठाकरे म्हणाले की, आपण एकदा एकत्र आल्यानंतर समोर जे चोर आहेत त्यांच्या गाठीभेटी घेणार नाही, त्यांचा प्रचार करणार नाही, अशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर शपथ घ्या, अशी अट उद्धव ठाकरे यांच्याकडून ठेवण्यात आली आहे. पुढे बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की, महाराष्ट्राच्या व मराठीच्या हितासाठी मी आमची किरकोळ भांडणं बाजूला ठेवण्यास तयार आहे. पण त्यांनी जाहीर करावं की महाराष्ट्राच्या हिताच्या आड जो कोणी येईल त्याच्या घरी मी जाणार नाही, त्यांचे स्वागत करणार नाही, त्यांना घरी मी बोलावणार नाही व त्यांच्या पंक्तीला मी बसणार नाही, हे जाहीर करावे, असे उद्धव ठाकरे यांनी बोलताना सांगितले. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.